सोमवार आणि आज मंगळवार असे सलग 2 दिवस भारतीय शेअर बाजार गडगडला. इराण आणि इस्रायल यांच्यातील युध्दाचा परिणाम जागतिक बाजारपेठेवर झालाय. त्यामुळे गेल्या 2 दिवसात सेन्सेक्स 1300पेक्षा अधिक अंकांनी घसरला. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात प्रचंड वेगानं वाढणाऱ्या सेन्सेक्सला गेल्या 2 दिवसात ब्रेक लागल्यानं गुंतवणूकदारही सावध झालेत. सोमवारी मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 845 अंकांनी घसरला. इराणनं इस्रायलविरुद्ध युद्ध पुकारल्यानं जागतिक बाजारपेठेत पडसाद उमटलेत. त्यामुळे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे सोमवारी भारतीय शेअर बाजारात मोठी घसरण झाली. सोमवारी एकाच दिवसात सेन्सेक्स 1.14% म्हणजेच 845 अंकांनी खाली आला, तर निफ्टी 246 अंकांनी घसरला. त्यानंतर आजही शेअर बाजारात घसरण झाली. आज सेन्सेक्स 456 अंकांनी घसरून 72,943वर आला, तर निफ्टीमध्ये 124 अंकांची घसरण झाली. Infosys, IndusInd Bank, Bajaj Finance, Wipro, Tech Mahindra, Tata Consultancy, L&T या कंपन्यांचे समभाग खाली आलेत. तर Titan, Hindustan Unilever, HDFC Bank, Maruti Suzuki, ITC, Reliance Industries यांचे समभाग वधारलेत. मात्र इराण इस्रायल युद्धाची तीव्रता वाढली तर भारतीय शेअर बाजारावर विपरीत परिणाम होऊ शकतो.